मला वाटतं शिवसेना आणि मनसे आता एकत्र आलेत. भविष्यामध्ये राजू पाटील हसतायत तिथे. भविष्यामध्ये जे आहे, ये फेविकॉल का मजबूत जोड है, तुटेगा नहीं. कारण की दोन्ही पक्ष जे आहेत, दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते जे आहेत, त्यांचा डीएनए जो आहे हा एक आहे.
मग 1991 पुन्हा याच शरद पवारांनी छगन भुजबळांना फितवून बाळासाहेबांची पुन्हा शिवसेना फोडायला लावली. ज्या छगन भुजबळांना फोडलं आज ते इथे असतील. मी आपला काय माझा बाहेरून पाठिंबा आहे, त्याच्यामुळे काय मी काही बोलू शकतो. आपल्याला थोडी फेविकॉल अजून लागलाय.